बाबासाहेब सोनवणे 558, शरददादा भीमाजी सोनवणे 64,054, शरद शिवाजी सोनवणे 903, सुखदेव गणपत खरात 711, नोटा 1175, एकूण 1,90,361.
या ठिकाणी मोठा विजय होताना दिसतोय तुमचा. दादा, काय भावना आहे दादा? आपण पाहताय शरद दादा सोनवणे या ठिकाणी मोठ्या आघाडीवर आहेत. दादा, काय भावना आहेत?
हा विजय माझ्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. भांडवलदार आणि अतिशय पैशाने मोठ्या असलेल्या कुटुंबाचे पराभव माझ्या जनतेने केलेले आहेत. माझी जनता ही माझी केंद्रबिंदू ठरली आहे आणि मी त्यांच्यासमोर त्रिवार अभिवादन करतो. माझ्या शिवभूमीच्या या संपूर्ण मायबाप जनतेला त्रिवार अभिवादन करतो.
दादा, अनेक आरोप प्रत्यारोप झाले तरीही आपल्याला कौल मोठ्या मताधिक्याने दिलेला दिसतोय.
खरं तर खोट्या आरोपांना काही थारा मिळाला नाही. जो मिळाला आहे तो सरळ सरळ विजय जो आहे तो सत्याचा विजय मिळालेला आहे. अधर्माविरुद्ध धर्माची लढाई झालेली आहे आणि असत्याविरुद्ध सत्याची लढाई झालेली आहे असं मला म्हणायचं आहे.
दादा, राज्यात महायुतीचं सरकार येते, काय कसं बघता तुम्ही?
चांगली गोष्ट आहे, पण सगळ्यात पहिल्यांदा शिवनेरी 75 वर्ष वंचित राहिली.
हॅलो,
पहिला कॅबिनेट मंत्रीपद ही शिवनेरीला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
फक्त दादाच आतमध्ये एंट्री करतील, बाकीच्यांनी इथे बाहेर थांबायचंय. आणि तो डीजे थोडा वेळ बंद करायचा आहे.
त्यामुळे
डीजे थोडा वेळ बंद ठेवायचा आहे.
मतदारांचे त्रिवार आभार.
डीजे ऑपरेटर, डीजे बंद ठेवायचा आहे.
माझं मस्तक त्यांच्या चरणावर आहे.
हे मतमोजणीचं ठिकाण आहे, थोड्या वेळाने आपल्याला परवानगी देऊ.
मतदारांच्या आम्ही त्यांचे त्रिवार आभार.
बंद ठेवा आता.
आभारी मी त्यांना निराश करणार नाही.
फक्त दादा आतमध्ये एंट्री करतील, बाकीच्यांनी सगळ्यांनी सहकार्य करायचंय, बाहेरच थांबायचंय.
आणि महाराष्ट्र राज्याच्या पटलावर किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी पहिला तालुका विकासाचा केल्याशिवाय मी शांत राहणार नाही.
या जनतेला या विजयाच्या निमित्ताने काय शब्द असेल आपले?
या जनतेला मी एकच सांगेल, शिवनेरीचा मान सन्मान अभिमान 100% महाराष्ट्राच्या मुद्दावर ठेवेल.
अभिनंदन दादा, अभिनंदन.
मतदानाच्या दिवशी शेवटची प्रतिक्रिया दिली होती की काय सांगाल?
दादा अभिनंदन.
100% विकासाला बघूनच मतदान दिलं आहे, संपर्काला बघून मतदान दिलं आहे आणि माझ्या विश्वासाला बघून मतदान दिलं आहे.
दादा,
पत्रकारांना जाऊ द्या, बाकीचे नका येऊ.
पत्रकार.